वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
के आर टी हायस्कूल वणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात विद्यालय वणी येथे संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ज्ञानदिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य राजेंद्र देशमुख होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक एस एन कोतवाल यांनी केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता व बंधुता समाजात स्थापित करण्यासाठी दिलेले योगदान अमूल्य आहे. भारतीय घटनेची निर्मिती करून त्यांनी भारतात कायद्याचे राज्य स्थापित केले. अनेक गोरगरीब, दीनदलितांसाठी त्यांच्या पुनरुत्थानाचे काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, अशा शब्दात आपले प्रास्ताविक सादर केले. विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक आर डी गायकवाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अनेक प्रसंग कथन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते होते. या संविधानामुळे गोरगरीब जनतेला सन्मानाने व समतेने जगण्याचा हक्क मिळाला, म्हणून त्यांचे भारतीय समाजावर अनंत उपकार आहेत, या शब्दात अध्यक्षस्थानावरून शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य राजेंद्र देशमुख यांनी गौरव केला. शिक्षक मनोगत श्रीमती एस व्ही सूर्यवंशी, उपशिक्षक एच पी गवळी यांनी व्यक्त केले. विद्यार्थी मनोगत श्रीकांत चौरे, कावेरी दुर्धवळे, प्रज्ञा गांगुर्डे या विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. यावेळी शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य रमेश भाऊ देशमुख, किसनराव मोरे, संजय कड, राजेंद्र महाले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका श्रीमती एस के जाधव यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक पी एन चकोर यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण P G Charoskar, S K Suryavanshi यांनी केले, तर फलक लेखन D N Pawar, R R Waghchaure, Jadhav sir यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात उत्साहाने साजरी होत आहे. डॉक्टर आंबेडकर म्हणजे ज्ञान आणि ज्ञान म्हणजे डॉक्टर आंबेडकर. ज्ञानाच्या अथांग सागराच्या चरणी नतमस्तक होण्याचा आजचा
कर्तव्य आहे आणि म्हणूनच आपण एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी.
इथे जमलेले प्रमुख पाहुणे व तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्यासोबत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मी एक गाथा म्हणत आहे. सकल विद्या विदुर ज्ञानम देवरूपम सुजीवम निबर चक्षु गभीरवोसम गौरवन्य सुखाय अभय चित्त निभय काम सुरच धम्म सुपेमम विरतरज्ज सुचरणेतम भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु तू अद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.